रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 5 मे 2025चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 800 वाहनांमधून अंदाजे 17,900 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही सकाळ सत्रामध्ये आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 800 रुपयापासून 1480 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1150 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे 100 कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे 1 नंबरचे 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे 2 नंबर प्रतीचे कांदे 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोटा 300 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर हैद्राबाद येथे आज 45 गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांदे 1400 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 950 ते 1150 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.